प्रश्नाला घ्या ना ऐकून, तुमच्या प्रश्नाला घ्या ना ऐकून.
तुमच्या प्रश्नाला घ्या ना ऐकून, तुमच्या प्रश्नाला घ्या ना ऐकून.
महाराज, त्या भरत शत्रुघ्नाला
हो हो शाबास.
तो संग्राम जिते, संग्राम जित संग्राम देशाच्या राजाला घेऊन जाईन.
हा हा शाबास.
महाराज, ते संग्राम राज्य ते भरत शत्रुघ्न मामाचं असून
हो हो. हा वा वा.
तुमचा प्रश्न ना द्याला सोडून, तुमचा प्रश्न हो द्याला सोडून,
तुमचा प्रश्न त्याला सोडून,
तुमचा प्रश्न हो द्याला सोडून, तुमचा प्रश्न हो द्याला सोडून.
तुमचा प्रश्न त्याला सोडून, तुमचा प्रश्न त्याला सोडून.
महाराज, पण तो संग्राम राज्य
हा हो हो.
अशोकापासून किती अंतरावर होत त्यांना मला सांगून.
हा शाबास.
महाराज, आम्ही बारी बंद पाडणार नाही.
हा हा
आज जरी नाही सांगता आलं तर तीन तारखेला आपलं सॉरी सहा तारखेला सावरगावमध्ये सांगा.
हा हा सहा तारीख. शाबास.
रामायणाला यानाला ऐकना, रामायणाला यानाला ऐकना,
रामायणाला यानाला ऐकाना, रामायणाला यानाला ऐकाना,
रामायणाला यानाला ऐकना, रामायणाला यानाला ऐकना.
रामायणाला यानाला ऐकाना, रामायणाला यानाला ऐकाना.
मग महाराज,
हा
पाहत्या मंडपाची महिमा कशी दिली ही करुणी.
तू पाताळातला मही, अहो पाताळातला ही, तू पाताळातला महिन रावण म्हणते ते तुला.
हा हा
ए तुझा वध करीन राम भक्त हनुमंत, ए तुझा वध करीन राम भक्त हनुमंत,
तुझा वध करीन राम भक्त हनुमंत, तुझा वध करीन राम भक्त हनुमंत,
ए तुझा वध करीन राम भक्त हनुमंत, तुझा वध करीन राम भक्त हनुमंत.
तुझा वध करीन राम भक्त हनुमंत, तुझा वध करीन राम भक्त हनुमंत.
पाताळातला आई तू पाताळातला मही, अहो पाताळातला आई तू पाताळातला मही, रावण म्हणते तुला. हे तुझा वध करीन राम भक्त हनुमंत, तुझा वध करीन राम भक्त हनुमंत.
तुझा वध करीन राम भक्त हनुमंत, तुझा वध करीन राम भक्त हनुमंत.
हात नको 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 घालू तू डेऱ्यात. हात नको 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 घालू तू डेऱ्यात.
हो
तुला गोडीनं सांगते मारीन गालात.
तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात,
गोडीनं सांगते मारीन गालात. तुला गोडीनं सांगते मारीन गालात.
तुला गोडीनं सांगते मारीन गालात, तुला गोडीनं सांगते मारीन गालात.
मग महाराज पाहत्या मंडपामंदी
हा वा रे वा.
महाराज अष्टी प्रधान आले चालुनी.
हा हा
सर्व प्रजाजन राजा दशरथा सही सर्व स्थान संपन्न गेले वऊनी.
वा रे वा.
महाराज कौशल्या माते सोबत सर्व माता आल्या चालुनी.
हा हा
महाराज रामाची विद्या कितपत झाली सर्वांना बघण्याची उत्सुकता गेली हो होऊनी.
बरोबर आहे का? पक्या गुरु चला महाराज.
हा
गुरु माझा रे बळकटन माझं मन काय पाहता कसून.
काय काय हा
महाराज गुरु माझा रे बळकटन माझं मन काय पाहता कसून.
हो हो हा
महाराज रावणासारखा गर्व करून जासीन तू मरून, रावणासारखा गर्व करून जासीन तू मरून.
ए रावणासारखा गर्व करून जाशील तू मरून, रावणासारखा गर्व करून जाशील तू मरून.
आ रावणासारखा गर्व करून जासीन तू मरून, रावणासारखा गर्व करून जासीन तू मरून.
ए रावणासारखा गर्व करून जाशील तू मरून, रावणासारखा गर्व करून जाशील तू मरून.
रावण माझा रे बळकटन माझं मन काय पाहता कसून.
गुरु माझा रे बळकटन माझ मन काय पाका कसून. महाराज, रावणासारखा गर्व करून जासीन तू मरून, रावणासारखा गर्व करून जासीन तू मरून.
हा रावणासारखा गर्व करुणा जाशील मरून, रावणासारखा गर्व करुणा जाशील मरून.
मग महाराज ह्याच वेळी विद्वान वैशिष्ठ गुरु बृहस्पती सारखे दिसू लागले त्या हयाळासी.
हा वा रे वा. हा
बघता हा बघता त्या मंडपामध्ये राम लक्ष्मण आले बर का हातावरी.
हा
महाराज त्याच वेळी राम लक्ष्मणानी प्रथम सर्वाला साष्टांग नमस्कार घेतला.
वा रे.